आपण तेरा मेला पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन सांगितलेलं होतं की हे जे काही रस्त्याचं दोन वर्षापासून काम चाललेलं आहे ते काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा असं त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी लेखी आपल्याला दिलेलं होतं की एकोणीस मे पर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत युद्ध पातळीवर काम चालू करतो असं सांगितलं होतं, पण एकोणीस मे पर्यंत काही त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. म्हणून आज अंतरगाव गाव किंवा परिसरातील सगळे नागरिक हे स्वतःला रस्त्याच्या मधोमध अर्धा खड्डा खांदून स्वतःला गाडून घेण्याचं आंदोलन आज या अंतरगाव नगरीमध्ये चालू आहे. आणि या न- आंदोलनासाठी सगळे गावातील नागरिक असतील, बाहेरगावचे नागरिक असतील, पंचक्रोशीतले नागरिक असतील, ज्या ज्या नागरिकांना या खराब रस्त्याचा त्रास होतोय असे सर्व नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणखीनही आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आजच्या आज या रोडचं काम चालू करा. जोपर्यंत या रोडचं काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही या खड्ड्यामधून बाहेर निघणार नाहीत.